हिंदवी स्वराज्य रक्षिका, करवीर स्वराज्य संस्थापिका मोगलमर्दिनी महाराणी ताराबाई या पहिल्या चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते कोल्हापुरात पार पडला. ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी या चरित्र ग्रंथाचं लेखन केलंय. कसबा बावडा परिसरातील न्यू पॅलेसच्या प्रांगणात या प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य कार्यक्रमाला खासदार शाहू छत्रपती महाराज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संभाजीराजे, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू दिगंबर शिर्के यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान राज्य सरकारच्या वतीने ताराराणींचा पुतळा पन्हाळगडावर बसवण्यात येणार असल्याची घोषणा पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. महाराणी ताराबाई यांचा धगधगता इतिहास सांगणारा ग्रंथ सर्वांसाठी मार्गदर्शक ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केलाय. तर ताराराणींच्या जीवनचरित्रातून प्रत्येकाने स्फूर्ती घेतली तर निश्चितच महाराष्ट्र एका सर्वोच्च टोकाला जाऊन पोहोचेल असे मत खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी बोलताना व्यक्त केलंय.
सर्व आपल्या ताराराणीच्या स्फूर्तीमुळे तयार झालेलं आहे आणि अशा तऱ्हेने त्यांची त्यांच्या जीवनातून स्फूर्ती घेऊन आपण सगळे काम करत असतोय आणि त्यांच्यासारखी स्फूर्ती आपण सर्वांनीच घेतली तर निश्चितच महाराष्ट्र एक वेगळ्या टोकाला म्हणजे वरच्या टोकाला जाऊन पोहोचेल. महाराष्ट्र जो आज मॉडेल म्हणून समजला जात नाही कुठं कुठं, कदाचित तो पुन्हा एकदा एक मॉडेल म्हणून त्याला समजतील अशी आशा आपण करू शकतो. आपल्याला आपल्याला कालच एक प्रकरण आपल्या पुढे आलं होतं की जेव्हा दोन हजार चारच्या दरम्यान जेव्हा गुजरातमध्ये भूकंप झाला भूकंप झाला तर वाजपेयी तेव्हा पंतप्रधान होते आणि त्याचं कार्य पवार साहेबांकडे त्यांनी सोपवलं होतं, त्याच्या मदतीचं कार्य म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्या आधी पवार साहेबांनी लातूरच्या भूकंपामध्ये चांगलं काम केलं होतं, म्हणून त्यांना तिथं पंतप्रधान वाजपेयींनी त्यांना नेमलं होतं. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्र पॅटर्न गुजरातमध्ये राबवला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तर त्याप्रमाणे आपण स्वतःचं पॅटर्न आपलं ठेवलं पाहिजे, कुणा दुसऱ्याचं पॅटर्न घेण्यात काही आवश्यकता नाहीये. महाराष्ट्र तेवढं घट्ट आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये तेवढी ताकद आहे की महाराष्ट्र पॅटर्न खरं खऱ्या अर्थाने पूर्ण भारत भारतभर चालला पाहिजे अशी आपण अपेक्षा करू शकतोय. आणि म्हणूनच अशा कार्यक्रमासाठी आज जे प्रमुख पाहुणे जे आपल्या आपण निवडलेत, आपल्या सुप्रियाताई सुळे, त्या एका योद्ध्याच्या कन्या आहेत आणि त्या स्वतः योद्ध्या आहेत असं म्हटलं तर मुळे चुकीचं होणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.